महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला तुम्ही सोबत नव्हता, परंतु उद्धव ठाकरेंचा हा प्रयत्न होता की शेवटपर्यंत तुम्ही सोबत राहिलं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये तुम्ही आता विधानसभेत आहेत का?
अजिबात नाही. असं एक लक्षात घ्या की हे जे तुमचं वाक्य आहे की शिवसेनेला आम्ही असताना पाहिजे होतो, त्या तिघांनाही आम्ही नको होतो अशी परिस्थिती होती.
पण मग आता आता विधानसभेसाठी चित्र काही बदलेल का?
आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचं काय चित्र?
तुम्ही सोबत जाल का त्यांच्या?
ते ते म्हणजे आम्ही असताना ज्या असं आहे की मागच्याही निवडणुकीमध्ये आम्ही असताना अनुभव घेतला, याही निवडणुकीमध्ये आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे असताना आता मी काही त्याच्यावरती कॉमेंट करणार नाही आहे.
पण विधानसभेची तयारी तुमची एकला एकला चालूची आहे की मग सगळ्या काही मित्रपक्षांना सोबत घेऊन आला?
ते आम्ही असं ते ते आम्ही असं काय घडतं काय नाही अजून त्याचं ठरलेलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा मी काही भाष्य करू शकत नाही.
पण त्या दिवशी अ, पत्रकार परिषद महाविकास आघाडी झाली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारला आला की वंचित आपल्यासोबत नव्हती, आ, घेण्याचा प्रयत्न होता. त्यांचं असं म्हणणं आहे की वंचित पण आमचे मित्र आहे, आम्ही त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न आहे, जे आमच्या विचाराचे आहे, सगळे आमच्यासोबत आहे.
Thank you.
दादा, अ, मी अजितदादांसोबत नाही, मी राष्ट्रवादी सोबत आहे असं छगन भुजबळ म्हणताय. त्यांच्या या विधानाचा काय अर्थ घ्यायचा?
त्यांनाच विचारला पाहिजे, त्यांनाच विचारला पाहिजे.
तरी पण एक जाणकार म्हणून.
ठीक, ओके.
Thank you.
अ, Prakash आंबेडकरनी म्हटलं की तिन्ही पक्षांनी आम्हाला फक्त झुलवत ठेवलं, असा फार चांगला अनुभव त्यांच्यासोबत नाही आहे, फक्त त्यांना घ्यायचं नव्हतं म्हणून फक्त आमची चर्चा केली.
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते आमच्यावर यावेत अशीच आमच्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांची इच्छा होती आणि त्यासाठी वारंवार त्यांच्याशी चर्चा करून, बैठका करून, पहिले चार तीन चार बैठका तर त्यांनी किती जागा पाहिजेत याच्याविषयी त्या मुद्द्यावर चर्चा आलीच नाही आणि त्यामुळे ज्यावेळी आली त्यावेळी इतर सर्व पक्षांच्या हळूहळू ज्या बैठका व्हायच्या त्यावेळी सर्व जागांच्या विषयी एकमत होत गेलं, तसं त्या जागा देखील आम्ही पुढे जात गेलो चर्चा करून. पण शेवटपर्यंत आमचा प्रयत्न होता ते बरोबर यावेत, चाराच्या ऐवजी पाच जागा द्याव्यात, सहा जागा द्याव्यात, अशा पद्धतीच्या देखील चर्चा आमच्या शेवटच्या स्टेजला झालेल्या होत्या.
साताऱ्यामधल्या जरंडेश्वर कारखान्यामधून जे दूषित पाणी निघत आहे ते सर्वसामान्य जे